नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय विजन नवोदय ॲडमिशन या उपक्रमांतर्गत आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, B T S, M T S इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी आपण भाषा विषयाचे उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहत आहोत. आज आपण उतारा क्रमांक सव्वीस पाहणार आहोत. यापूर्वी आपण एकूण पंचवीस उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे तुम्ही पाहिले नसतील तर आपल्या गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलवर जा. त्या ठिकाणी प्लेलिस्ट आहे दो नवोदय दोन हजार पंचवीस या नावाने, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व उतारे पाहायला मिळतील. चला तर वळूया आपण आपल्या या उतारा क्रमांक सव्वीस कडे. विद्यार्थी मित्रांनो, आपण वेगवेगळ्या सराव चाचण्या सुद्धा या उतार्यांवर आधारित घेत आहोत. काही उतार्या शिकवलेल्या उतार्यावर आधारित आहेत तर काही न शिकवलेल्या, आणि म्हणून आपल्याला किती समजलं हे अगदी पाच मिनिटात तुम्ही तपासू शकता. एक चाचणी सोडवण्यासाठी जास्तीत जास्त पाच मिनिट लागतील आणि म्हणून चाचण्या नियमित सोडवत चला. तसेच सामान्य ज्ञानावर आधारित सुद्धा चाचण्या आहेत. सैनिक स्कूल, शिष्यवृत्ती किंवा इतर विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त अशा सामान्य ज्ञान चाचण्या, तसेच शिष्यवृत्ती, एन एम एम एस यासाठी सुद्धा उपयुक्त काही चाचण्या आपण ग्रुपवर पाठवत आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी नवीन आहेत, ज्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं आहे, त्यांनी माझ्या चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठेचाळीस साठ चौदा या व्हॉट्सअप क्रमांकावर आपलं पूर्ण नाव, शाळेचे नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग मला व्हॉट्सअपला पाठवावे, जेणेकरून त्या ग्रुपमध्ये तुम्हाला सहभागी करून घेतले जाईल. चला तर आता आज आपण उतारा क्रमांक सव्वीस पाहणार आहोत. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. ओके, हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, क्लिअर दिसत असेल तर येस म्हणा, नसेल तर नो म्हणा. आवाज क्लिअर येत असेल तर येस म्हणा, नसेल तर नो म्हणा.
ओके, यस, सई गडाख येस म्हणताय, मोतेवार, वनमाने, मालपुरे. ओके, चला धन्यवाद. एकाने येस म्हटलं तरी चालतं, आपल्याला फक्त आवाज क्लिअर आहे की नाही हा चेक करायचा असतो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला तुमच्या समोर. रासबिहारी यांना सैन्यात नोकरी न मिळण्याचे कारण कोणते? पर्याय ए शारीरिक ठेवण, बी इंग्रजी भाषा, सी त्यांची जात आणि डी त्यांचे वय. पुढचा प्रश्न पाहूया आपण. प्रश्न क्रमांक दोन, अभिमान दुखावण्याचे कारण काय होते? म्हणजे रासबिहारी यांचा अभिमान दुखावण्याचे कारण काय होते? पर्याय ए नोकरी न मिळणे, बी सैन्यदलातील रिवाज, सी अधिकाऱ्यांचे वर्तन आणि विविध चाचण्या. उतारा वाचल्यानंतर आपल्याला या प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत. तत्पूर्वी आपण फक्त प्रश्न आणि पर्याय काळजीपूर्वक वाचून आहोत, जेणेकरून उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे आपल्याला चटकन आणि अचूक मिळतील. प्रश्न तिसरा तुमच्या समोर, शत्रूशी लढण्यासाठी शत्रूच्या कोणत्या गोष्टी अवगत असाव्यात? पर्याय ए ज्ञान व युद्धनीती, बी संस्कृती व सभ्यता, सी भाषा व कला आणि डी आहार व विहार. प्रश्न पुढचा आहे, शत्रू या शब्दाचा हा विरुद्धार्थी शब्द नाही. पर्याय ए मित्र, बी सखा, सी स्नेही आणि डी अरी. चला योग्य उत्तर आपण नंतर पाहणार आहोत. प्रश्न पुढचा, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, रासबिहारी यांनी शत्रूचे डावपेच व ज्ञानाची माहिती करून घेण्यासाठी काय ठरवले? पर्याय ए ब्रिटिश गॅरिसन सैन्यदलात प्रवेश करणे, बी अधिकाऱ्यांना धडा शिकविणे, सी मैत्री करणे आणि डी शारीरिक चाचण्या देणे. त्यांनी काय ठरवलं ते आपण उतार्यात पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हे पाच प्रश्न वाचलेले आहेत, त्यांचे पर्याय पण आपण वाचलेले आहेत. आता <clears throat> या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. अगदी कमी वेळामध्ये आपण हा क्लास घेत आहोत. चला, उतारा क्रमांक सव्वीस मी मोठ्याने वाचतोय, तुम्ही सुद्धा मोठ्याने वाचण्याचा प्रयत्न करा. लहानपणापासून रासबिहारी, रासबिहारी बोस आपणा सर्वांना माहित आहे, हे शक्ती, सामर्थ्याचे व शस्त्रास्त्रांचे उपासक होते. म्हणजे शस्त्र, शक्ती आणि सामर्थ्य हे त्यांच्याकडे होतं, त्यांचे ते उपासक होते. त्यांना लष्करी आयुष्याचे विलक्षण आकर्षण वाटत होते. त्यांना लष्करामध्ये <clears throat> जसं मिलिटरी म्हणतो आपण, मिलिटरीमध्ये जाण्याचं त्यांना विलक्षण आकर्षण होतं. लष्करी आयुष्य त्यांना खूप आवडत होतं.
त्यामुळे त्यांच्या वयाच्या सोळाव्या वर्षीच कलकत्त्याच्या, त्यावेळी कलकत्ता आता कोलकाता, वयाच्या सोळाव्या वर्षीच कलकत्त्याच्या गॅरिसनमध्ये सैन्य प्रवेशासाठी त्यांनी अर्ज केला होता. अगदी सोळाव्या वर्षीच त्यांनी कलकत्ता या ठिकाणी गॅरिसनमध्ये सैन्य प्रवेशासाठी त्यांनी अर्ज केला होता. पुढे जर थोडंसं वर घेतो. शारीरिक चाचण्या त्यांनी पार केल्या. ओके, जे काही फिजिकल टेस्ट असतात त्या त्यांनी पूर्ण केल्या होत्या. पण मुलाखतीच्या वेळी त्यांना जात विचारली गेली. तर जेव्हा ओरल असतं, पहा लेखी आणि तोंडी आणि फिजिकल असं लष्करी सैन्यामध्ये जर भरती व्हायचं असेल तर वेगवेगळ्या चाचण्या द्याव्या लागतात. त्यात त्यांनी शारीरिक चाचणी पार केली, पूर्ण केली, परंतु मुलाखतीच्या वेळी त्यांना त्यांची जात विचारली गेली. ते भद्र समाजातील होते. आता भद्र म्हणजे तेव्हा हलकी जात अशी मानली जायची. ब्रिटिश सरकारच्या दृष्टीने भद्र म्हणजे बिनलढाऊ जात. पहा, भद्र जात ही ब्रिटिश सरकारच्या दृष्टीने भद्र जात म्हणजे बिनलढाऊ जात असं त्यांनी वाट त्यांना ते मानायचे. आणि म्हणून ब्रिटिश रिक्रूट रिक्रुटिंग ऑफिसरने त्यांच्या जातीवरून चेष्टा मस्करी केली आणि मग त्यांना सैन्यामध्ये घेतलं का हो? नक्कीच नाही. रासबिहारी यांचा अभिमान या घटनेने दुखावला गेला. त्यांनी चेष्टा मस्करी केली, त्यांची जात विचारली म्हणून ब्रिटिश गॅरिसन सैन्य दलात प्रवेश करायचा. ओके, थोडंसं वर घेतो. त्यांचा अभिमान दुखावल्यामुळे काय झालं, ब्रिटिश गॅरिसन सैन्य दलात प्रवेश करायचा यामागे त्यांचा आणखी एक अंतस्थ हेतू होता. म्हणजे शेवटचा एक हेतू काय होता की त्यांचा जो अपमान झाला होता तो दूर करायचा होता. तो म्हणजे शत्रूशी मुकाबला करायचा तर त्याची विद्या आणि डावपेच आपणाला अवगत असायलाच हवे. पहा, एखाद्या <clears throat> त्यांचं म्हणणं काय, शत्रूशी मुकाबला करायचा जर असेल तर त्याची जी काही विद्या आहे, त्याचे काही डावपेच आहेत, त्याचे काही ट्रिक जे आहेत शत्रूच्या, ओके, त्या आपण शिकल्या पाहिजेत असं रासबिहारी यांचं म्हणणं होतं किंवा त्यांचा त्यांचं मत होतं. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने छोटासा परंतु खूप छान उतारा आपण पाहिलेला आहे. अगदी समजून घेऊन जर तुम्ही उतारा वाचलात, स्वतःला समजवलात, ज्याप्रमाणे मी तुम्हाला समजवत आहे, शिकवत आहे, <clears throat> त्याप्रमाणे तुम्ही स्वतःला जर शिकवलात तर कसलाही उतारा असेल तर अवघड जात नाही किंवा त्या उतार्यामध्ये शंभर शंभर टक्के गुण आपल्याला मिळतात. प्रश्न पहिला तुमच्या समोर आता, रासबिहारी यांना सैन्यात नोकरी न मिळण्याचे कारण कोणते होते? पर्याय ए शारीरिक ठेवण, बी इंग्रजी भाषा, सी त्यांची जात आणि डी त्यांचे वय. चला ऋतुराज, व्हेरी गुड बेटा. सई गडाख पर्याय क्रमांक सी म्हणत आहे. वरद होनमाने, मालपुरे, प्रियांशू, संकेत, आयुष, अंकु, अनुष्का, ओके, सोनाली. नाव लिहित चला बेटा. पर्याय क्रमांक सी म्हणत आहे संकेत जाधव, ओके, रेणुका, सलोनी, विराज, विद्या माने, लावण्य, अवनी, विनायक, okay, Sanket, very good, Nitin Patil. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. संकेत खरात, ओके बेटा. Samyak Meshram, question number, very good, खूप छान लिहित आहे. पूर्ण नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक अशा पद्धतीने कमेंट करत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या कमेंट करत असतानाच तुम्ही वहीमध्ये सुद्धा लिहून घेत चला, किंवा आता लिहायला घाई जर होत असेल तर क्लास संपल्यानंतर पुन्हा त्याच लिंकवर क्लिक करून प्रश्न आणि पर्याय लिहून घेत चला. उतारा लिहिण्याची आवश्यकता नाही, उताराचा स्क्रीनशॉट काढला तरी चालतो. चला, योग्य उत्तर पाहूया. रासबिहारी यांना सैन्यात नोकरी न मिळण्याचे कारण काय होते? शारीरिक ठेवण त्यांची होती का नाही? कारण ते शरीराच्या शक्तीचे, सामर्थ्याचे उपासक होते, त्यांचे शरीर चांगलं होतं. इंग्रजी भाषा हे त्यांचं नोकरी न मिळण्याचे कारण होते का नाही? त्यांची जात हे कारण होते, कारण तिथल्या सैन्याने, त्या अधिकाऱ्याने त्यांची जात विचारली. भद्र ही जात लढाऊ नाही असे त्यांचं मत होतं आणि म्हणून त्यांना नोकरीत नोकरी न मिळण्याचे कारण त्यांची जात ही होती. पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक दोन, अभिमान दुखावण्याचे कारण काय होते? चला, पर्याय ए नोकरी न मिळणे, बी सैन्य दलातील रिवाज, सी अधिकाऱ्यांचे वर्तन आणि डी विविध चाचण्या. योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. चला, व्हेरी गुड, बरेच विद्यार्थी उत्तर निवडत आहेत. देशमुख, होनमाने, संकेत खरात. प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर निवडायचं आहे बेटा आपल्याला. कोणी ए म्हणत आहे, संकेत ए म्हणत आहे. अभिमान दुखावण्याचे कारण विचारलेलं आहे. चला, बरेच कमी विद्यार्थी दिसत आहेत कारण आपण मागच्या एक दोन तीन दिवसापासून क्लास घेतला नव्हता. बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत नसल्यामुळे जॉईन झाले नसतील. ज्यांना माहीत नाही त्यांना तुम्ही हा मेसेज किंवा हा व्हिडिओ त्यांना पाठवा, शेअर करा, जेणेकरून त्यांचं नुकसान होणार नाही. चला, संकेत, आयुष, पियू, प्रियांशू, मोतेवार, ऋतुराज, सलोनी, सई गडाख, मेहत्रे, व्हेरी गुड, एलवटकर, नाव लिहित चला बेटा. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए म्हणत आहेत, कोणी बी म्हणत आहे, अवनी.
पहा विद्यार्थी मित्रांनो, अभिमान त्यांचा का दुखावला? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न चुकलेला आहे. नोकरी न मिळाल्यामुळे त्यांचा अभिमान दुखावला का? नक्कीच नाही. सैन्य दलातील रिवाजामुळे नाही, तर त्या अधिकाऱ्यांचे वर्तन वर्तन काय होतं की त्यांनी त्यांची जात विचारली होती, त्यामुळे त्यांचा अभिमान दुखावला होता. म्हणून त्या विविध चाचण्या घेतल्यामुळे त्यांचा अभिमान दुखावला का? नाही. तर पर्याय क्रमांक सी, अधिकाऱ्यांचे वर्तन. बरेच विद्यार्थी नोकरी न मिळणे हे उत्तर लिहिलेलं आहे, परंतु विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर काय आहे? त्या अधिकाऱ्यांच्या वर्तनामुळे त्यांचा अभिमान दुखावला होता, हे योग्य उत्तर आहे. आणि म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलं त्यांनी दुरुस्त करून घेत चला. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, शत्रूशी लढण्यासाठी शत्रूच्या कोणत्या गोष्टी अवगत असाव्यात? पर्याय ए ज्ञान व युद्धनीती, बी संस्कृती व सभ्यता, सी भाषा व कला आणि डी आहार व विहार. प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर आपल्याला निवडायचंय. तीन तीन डबल झालं का? नाही. हा, प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर सम्यक. ओके देशमुख, नितीन पाटील, संकेत वरद पर्याय क्रमांक ए म्हणत आहे. चला माने, विद्या माने नाव लिहित चला बेटा. ऋतुराज, दादस, संकेत, लावण्य, सई गडाख, व्हेरी गुड बेटा. रेणुका शिर्के, जाधव, आयुष चाटे, प्रियांशू, व्हेरी गुड. अनुष्का. प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर बरेच विद्यार्थी ए म्हणत आहेत. ठीक आहे, पाहूया. योग्य उत्तर मी सांगणार आहेच, चुकलं तरी हरकत नाही, परंतु तुम्ही कमेंट करत चला जेणेकरून तुमचं लक्ष या ठिकाणी आहे असा अर्थ होतो. चला माही, व्हेरी गुड बेटा. योग्य उत्तर पाहूया आपण. शत्रूशी लढण्यासाठी शत्रूच्या कोणत्या गोष्टी अवगत असाव्यात? उतारात स्पष्ट सांगितलेलं आहे, ज्ञान व त्यांच्या नीती किंवा युद्धनीती किंवा त्यांची ट्रिक. ओके, संस्कृती व सभ्यता नाही, भाषा व कला नाही किंवा आहार व व्यवहार नाही, विहार नाही. तर योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक ए, ज्ञान व युद्धनीती हे योग्य उत्तर आहे. आणि म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं अभिनंदन. चला सम्यक, दादस, केसाळे, समर्थ, व्हेरी गुड बेटा. चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडलं, त्यांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, शब्दसंपत्तीवर हा प्रश्न विचारलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, शब्दसंपत्ती वाढवणे खूप आवश्यक आहे. आतापर्यंत आपण शब्दसंपत्तीमध्ये समानार्थी शब्द, अ पासून सुरू होणारे समानार्थी शब्द जवळपास दोनशे पेक्षा जास्त शब्द आपण दिलेले आहेत, ते तुम्ही वहीमध्ये लिहून घेत चला.
आता यानंतर आ पासून सुरू होणारे शब्द आपण लवकरच देणार आहोत. ओके, पूर्वीचे समानार्थी शब्द ज्यांना मिळाले नाही त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आम्हाला व्हॉट्सअपला पर्स पर्सनल पाठवा, समानार्थी शब्द पाठवा म्हणून मी तुम्हाला ते शब्द पाठवेन. चला, योग्य उत्तर पहा. महत्वाचा प्रश्न, शत्रू या शब्दाचा हा विरुद्धार्थी शब्द नाही. मित्र, सखा, स्नेही, अरी. शत्रू या शब्दाचा कोणता विरुद्धार्थी शब्द नाही असं विचारलेलं आहे. श्वेता पर्याय क्रमांक डी म्हणत आहे, माने ए म्हणत आहे, संकेत सी म्हणत आहे, मोरे डी म्हणत आहे, चला खरात सी म्हणत आहे, Shweta D, Sanket okay, Avani D, Viraj Gore C म्हणत आहे, ऋतुराज राजेश डी म्हणत आहे, माही ए म्हणत आहे. साठी प्रश्न समजला नाही, प्रश्न थोडासा फिरवून विचारला की आपण गोंधळून जातो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रश्नांचा सराव आपण नक्कीच घेणार आहोत. रेणुका ओके, सिरके, येव येलवतकर ओके, आयुष पर्याय क्रमांक डी, लावण्य डी म्हणत आहे ओके. चला दादस, वरद, माने, जाधव, मोरे, अंबेकर. चला सई गडाख पर्याय क्रमांक डी म्हणत आहे, संस्कृती. योग्य उत्तर पहा विद्यार्थी मित्रांनो, शत्रू या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द नाही म्हटलेला आहे, म्हणजेच काय तर बा बाकी सगळे इतर तीन पर्याय समानार्थी शब्द असणार आहेत. ओके, पहा विरुद्धार्थी शब्द नाही म्हणजेच काय आहे, इतर तीन शब्द सॉरी इतर तीन शब्द विरुद्धार्थीच असणार आहेत, परंतु एक पर्याय हा त्याचा विरुद्धार्थी नाही म्हणजे समानार्थी असणार आहे. लक्षात ठेवा. अशा पद्धतीने थोडासा वेगळा विचार जर आपण केला तर प्रश्नाचं उत्तर योग्य उत्तर सापडतं. आणि म्हणून शत्रू या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणकोणते आहेत ते पाहूया आणि मग नसलेला शब्द आपोआप मिळेल. शत्रूचा शब्द मित्र हा विरुद्धार्थी आहे, शत्रूचा सखा विरुद्धार्थी आहे, स्नेही म्हणजेच शत्रूचा विरुद्धार्थी शब्द आहे, कारण हे सगळे मित्रचे समानार्थी आहेत. तर शत्रू या शब्दाचा अरि हा समानार्थी शब्द नाही, म्हणजेच सॉरी अरि हा विरुद्धार्थी शब्द नाही म्हणजे समानार्थी आहे. म्हणजेच आपल्याला काय विचारलेलं आहे, विरुद्धार्थी शब्द विचारलेला नाही, तर विरुद्धार्थी नसलेला शब्द विचारलेला आहे म्हणजेच समानार्थी शब्द. शत्रू या शब्दाचा अरि हा विरुद्धार्थी शब्द नाही, म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूया आपण, शेवटच्या प्रश्नाकडे. अगदी सोपा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. रासबिहारी यांनी शत्रूचे डावपेच व ज्ञानाची माहिती करून घेण्यासाठी काय ठरवले? पर्याय ए, ब्रिटिश गॅरिसन सैन्यदलात प्रवेश करणे, बी अधिकाऱ्यांना धडा शिकवणे, मैत्री करणे, शारीरिक चाचण्या देणे. त्यांनी काय ठरवलं पहा.
शत्रूचे डावपेच आणि ज्ञानाची माहिती करून घेण्यासाठी प्रश्न क्रमांक पाच योग्य उत्तर आपल्याला निवडायचे आहे. चला, व्हेरी गुड, बरेच विद्यार्थी योग्य उत्तर निवडत आहेत. सावंत, चाटे, अवनी, संकेत, मोरे, वरद, येवलत येळवतकर, होनमाने पर्याय क्रमांक ए म्हणत आहे. पाहूया, मी उत्तर सांगणार आहेच. Shweta, very good. Ayush, Vidya Mane, Samarth, Varad, Ruturaj, Sanket, Viraj Gore, Lavanya Rajput, Priyanshu, चला माही, व्हेरी गुड बेटा. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए आणि डी मध्ये संदिग्ध आहेत. योग्य उत्तर मी सांगणार आहे. राश बिहारी यांनी प्रश्न समजून घ्या. शत्रूचे डावपेच व ज्ञानाची माहिती करून घेण्यासाठी काय ठरवले? उत्तरात स्पष्ट आहे की ब्रिटिश गॅरिसन सैन्य दलामध्ये प्रवेश करणे हा त्यांचा अंतस्थ हेतू होता. त्या अधिकाऱ्यांना धडा शिकवणे नाही, मैत्री करणे नाही किंवा शारीरिक चाचण्या देणे नाही. तर पर्याय क्रमांक ए, ब्रिटिश गॅरिसन सैन्य दलात प्रवेश करायचा आणि शत्रू म्हणजेच ब्रिटिश सैन्यदल हे त्यांचा शत्रू होता आणि त्यामध्ये प्रवेश करून त्यांचे डावपेच आणि ज्ञान याची माहिती करून घ्यायची असं त्यांनी ठरवलं होतं. आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलं त्यांनी दुरुस्त करून घेत चला. ओके, चला तर अशा पद्धतीने आज आपण उतारा क्रमांक सव्वीस त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. आतापर्यंतचे सराव चाचण्या तुम्ही सोडवल्या नसतील. सर हमारे पास भी के पासवर्ड बना, असं वेगळं काही मेसेज टाकू नका. चला, बरेच विद्यार्थी काय म्हणतात, पाच पैकी चार बरोबर आले, कोणी चार पाच पैकी पाच आले असं म्हणतायत. ठाकरे पाच पैकी चार, ओके बेटा. चला, येळवतकर पाच पैकी पाच बरोबर आले असं म्हणतायत. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. सई गडा पाच पैकी चार, ठीक आहे. पहा, असं प्रामाणिकपणे सांगत चला. नियमित अभ्यास करा, नियमित चाचण्या सोडवा. ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत चाचण्या सोडवल्या नाही त्यांनी चाचण्या सोडवा. जनरल नॉलेजच्या सुद्धा चाचण्या सोडवा. ग्रुप ग्रुपवर जे जे येत आहे ते नियमित त्याचा अभ्यास करत चला. वहीमध्ये लिहून ठेवण्याचा प्रयत्न करा. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ, हा उतारा माझं शिकवणं तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, वर्गातील मित्रांना शेअर करा, कारण बऱ्याच दिवसापासून आपण आपला क्लास लाईव्ह क्लास झाला नव्हता, म्हणून बरेच विद्यार्थी कमी दिसत आहेत. काही हरकत नाही, त्यांना शेअर करा हा व्हिडिओ. ओके, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, ऑलवर टिक करा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढचे लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन अर्धा तास अगोदर, सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबणार आहोत. Good bye, have nice day.